आपल्या सर्वांचे लाडके नेते शिर्डीचे खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा. प्रमुख उपस्थिती माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य. माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, खासदार कल्याण लोकसभा मतदारसंघ. सन्माननीय उपस्थिती माननीय मधुकरराव पिचड साहेब, माजी आदिवासी विकास मंत्री महाराष्ट्र राज्य. माननीय भानुदासजी मुरकुटे, माजी आमदार. आमदार आशुतोषजी काळे, सदस्य विधानसभा महाराष्ट्र राज्य. आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, सदस्य विधानसभा महाराष्ट्र राज्य. आमदार सत्यजित दादा तांबे, सदस्य विधान परिषद महाराष्ट्र राज्य. माननीय शिवाजीराव कर्डिले, माजी आमदार. माननीय स्नेहलताताई कोल्हे, माजी आमदार. माननीय चंद्रशेखर घुले, माजी आमदार. माननीय बाळासाहेब मुरकुटे, माजी आमदार. माननीय नरेंद्रजी घुले, माजी आमदार. माननीय वैभवराव पिचड, माजी आमदार. माननीय संभाजीराव फाटके, माजी आमदार. कार्यक्रमाची रूपरेषा: मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री नारी शक्ती योजना नोंदणी शुभारंभ सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते पाच वाजेपर्यंत. शिवसेना मध्यवर्ती कार्यालय उद्घाटन सायंकाळी साडेपाच ते सहा वाजता. सत्कार समारंभ सायंकाळी सहा ते सात वाजता. माननीय खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री नारी शक्ती योजना शुभारंभ सायंकाळी सात ते सात वाजून पन्नास मिनिटांनी. अजय अतुल यांची बहारदार गीतांची मैफिल सायंकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी ते साडेनऊ वाजेपर्यंत. भोजन रात्री साडेनऊ ते आपल्या आगमनापर्यंत. कार्यक्रमाचं ठिकाण व वेळ गुरुवार दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता, थत्ते मैदान, श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. निमंत्रक माननीय श्री बाजीराव शेठ दराडे, संपर्क प्रमुख, शिवसेना उत्तर अहमदनगर.